नमस्कार. जेव्हा अश्विनला एक गोष्ट कळते तेव्हा मात्र अश्विन खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला कल्पना अश्विनला बोलते, अश्विन शांत हो. काय आहे ना, शेवटी आपण बोलून काहीच उपयोग नाही, कारण या मुलीला जसं वागायचं आहे तसंच ती वागणार. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, कमाल आहे आई, खरंच सांगू का, मला तर कळतच नाही मम्मा मी हिच्याशी कसं वागू. खरं सांगायचं तर मला आता खूपच काळजी वाटायला लागले. मला तर आता कोणत्याच गोष्टीचा विचार करावासा वाटतच नाही, पण लवकरात लवकर काहीतरी निर्णय मला घ्यावाच लागेल. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अश्विन उगाच घाई करू नकोस, कारण तुला तर माहितीच आहे आपण जरी तन्वीच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती आपलं काहीच ऐकत नाही, ती स्वतःचं तेच खरं करते. आणि म्हणूनच कदाचित मी तुला सांगते, नको तिच्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, आज मात्र मी शांत नाही बसणार. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन सकाळपासून तमाशा झालाय घरात, मला आणखीन तमाशा नको आहे, प्लीज शांत बसशील का, कारण मला या तमाशाचा खूपच त्रास होतोय. अश्विन प्लीज समजून घे. त्यावेळेला अश्विन बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही, मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे आजपर्यंत आपण या मुलीला खूप वेळा पाठीशी घातलं, पण आता मात्र मला अजिबात तिला पाठीशी घालायचं नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विन तावातावात बेडरूममध्ये जातो आणि तिथे प्रिया बसलेली असते. तेव्हा तिच्या सटकन कानाखाली मारतो. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा अश्विन बोलतो, तुझ्यावरती आता फक्त हातच उचललाय, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न केलास तर मात्र मी तुला सोडणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ताच्या आत्ता खाली येऊन अर्जुन दादा आणि सायली वहिनीची माफी मागायची म्हणजे मागायची. हे ऐकून मात्र प्रिया बोलते, तू काही डोक्यावर पडलायस? एक तर तू माझ्यावरती हात उचललास आणि आता असा आवाज करतोस, मला अजिबात हे पटलेलं नाही आणि कधी पटणार सुद्धा नाही. आता शेवटचं सांगतोय, माझ्या समोरून जा. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन अति होतंय आता, एक गोष्ट लक्षात ठेव, मी शांत आहे म्हणून मी तुझ्याशी नीट वागतीये, नाहीतर तुला इंगा दाखवायला मला सुद्धा वेळ लागला नसता.
तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, नाही तू अशी ऐकणारच नाही. आणि अश्विन प्रियाचा हात पकडतो आणि तिला फरफटत फरफटत खाली घेऊन येतो. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. या मुलीला मी प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीत साथ दिली, पण आता मात्र मला अजिबात ऐकण्यात इंटरेस्ट राहिला नाही. काही झालं तरीसुद्धा या मुलीची आता रवानगी तिच्या माहेरीच होऊ देत. हे ऐकून मात्र पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन अरे शांत हो. अश्विन अरे बाकी कुणाचा नाही पण निदान रविराजचा तरी विचार कर, प्रतिमाला काय वाटेल याचा तरी विचार कर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी मी जर का सगळ्यांचा विचार करत बसलो ना तर एक दिवस मीच तोंड घशी आपटेल. प्लीज पूर्णाजी तू माझा विचार कर. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मला तर कळतच नाही की मी काय करावं ते, मला तर समजतच नाही की मी कसं वागावं ते. पण खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता तर सगळं काही संपल्यासारखंच आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आता माफी माग. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तू डोक्यावर पडलायस का? मी अजिबात माफी मागणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाचीही माफी मागण्यात इंटरेस्ट नाही. त्यावेळेला मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी जर का आपण चुकलोय असं आपल्याला वाटत असेल तर आपण एखाद्याची माफी मागावी, त्यात काहीच गैर नसतं. तन्वी तू असं का वागतेस? तू असं वागून काय सिद्ध करणार आहेस? तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रिया बोलते, पूर्णाजी मी कोणाचीही माफी मागेन पण या सायलीची माफी मागणारच नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही माझ्यासाठी एवढा स्टँड घेतलात हेच माझ्यासाठी खूप आहे. अश्विन भाऊजी तुम्ही नका काळजी करू, कशाला काळजी करताय, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं असंच आपण ठरवूया. आणि खरं सांगायचं तर मला या मुलीकडून जास्त अपेक्षाच नाही. ही मुलगी मुळात कशी आहे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे या मुलीची मला अजिबात गरज नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही नका काळजी करू. हिने माझी जरी माफी मागितली नाही तरी मला काही एक फरक पडत नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुला फरक पडत नसेल पण मला पडतो. मला असं वाटतं की तिने तुझी माफी मागावी. एकदा जर का तिने तुझी माफी मागितली तर बरं होईल.
आता एकच गोष्ट, ती म्हणजे शेवटची, लवकरात लवकर तन्वी माफी माग, नाहीतर या घरातून चालती पड. तेव्हा मात्र प्रिया बोलते, ठीक आहे, मी या घरातून जाईन पण मी माफी नाही मागणार. तेव्हा मात्र खूपच राग प्रियाला आलेला असतो आणि प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली चला, अपमानावर अपमान करून घेऊ नका. मिसेस सायली प्लीज स्वतःचा विचार करा. त्यावेळेला मिसेस सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर तुम्ही कशाला काळजी करताय? अर्जुन सर मी अगदीच ओके आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अर्जुन सर मला लवकरात लवकर फक्त आणि फक्त काहीही झालं तरीसुद्धा आपल्या घरातली शांतता जी गेली आहे ना ती ती मला परत एकदा आणायची आहे आणि आपलं घर जसं पहिलं होतं ना तसंच मला कायम ठेवायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र खूपच राग अक्ष अर्जुनला आलेला असतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, काय चाललंय सायली? खरं सांगायचं तर ही मुलगी कशी वागतीये तुम्हाला दिसतंय, तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. प्लीज प्लीज सायली स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस तोंडघशी आपटाल. तेव्हा मात्र सायली बोलते, मला अजिबात सावरायचं नाही आणि मला आता सावरण्यात इंटरेस्टसुद्धा राहिला नाही. मला फक्त एकच गोष्ट पाहिजे, ती म्हणजे लवकरात लवकर या मुलीला धडा शिकवला पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, तुला सांगितलं ना तन्वी माफी माग, पण तन्वी मात्र ऐकायला तयार नसते. शेवटी अश्विन प्रियाला घराबाहेर काढतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाला घराबाहेर काढून अश्विननी योग्य केलंय का? कारण प्रिया तर शत्रूलाच मदत करते म्हटल्यावरती तिची तर हीच अवस्था व्हायला पाहिजे. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.